कॉम्पिटिशन लावलं आहे. म्हणजे एखादी मंडळ कमी पैसे जमा करून बापाची जयंती हे एक जल्लोषात साजरी झाली पाहिजे म्हणून एक छोटासा DJ लावून आपली जयंती साजरी करते. त्याच्यामध्येच एखादी मोठा मंडळ हे मोठ्या प्रमाणामध्ये वर्गणी जमा करून आपण बापाची जयंती साजरी केली पाहिजे बा म्हणून जास्त वर्गणी करून मोठा DJ लावते.
केली आणि हेच कार्य आपण बिहारमध्ये घेऊन जाण्यासाठी तयार असायला सज्ज पाहिजे, कारण त्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. ते ज्ञानप्राप्ती बघून सम्राट अशोकांनी तिथे एक विहार स्थापन केला आहे.
आज आपण चंद्रपुरातील भव्य शांती मोर्चे प्रतीत चंद्रपुरातील सामाजिक कार्यकर्ता व फुले शाहू आंबेडकर मदत केंद्राचे जिल्हा प्रमुख Nakul Kamble यांच्यासोबत संवाद साधणार आहोत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज चंद्रपुरामध्ये आयोजित केलेल्या शांती मोर्चामध्ये मी आणि माझी संपूर्ण टीम आणि बुद्धविहारातील संपूर्ण मंडळी उपस्थित आहे. आजचा जो मोर्चा आयोजित केलेला आहे तो मोर्चा संपूर्ण बुद्धविहार चंद्रपूर शहरातील व संपूर्ण सामाजिक संस्था, राजकीय आणि भरपूर असे आंबेडकरी यूथ आणि सर्वांनी मिळून आयोजित केलेला आहे. या मोर्चाचं उद्दिष्ट असं आहे की जो बिहार इथे भगवान गौतम बुद्धांनी ज्या ठिकाणी ज्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली तो ठिकाण म्हणजे बुद्धगया. त्या बुद्धगयामध्ये जो मंदिर आहे, बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहारामध्ये जे संस्था आहेत त्या संस्थेमध्ये जे 4 हिंदू आणि एक कलेक्टर, तो पण हिंदू पाहिजे असा तो ॲक्ट आहे आणि 4 बुद्धिस्ट ठेवलेले आहे तिथे. तो कायदा 1949चा रद्द करण्यासाठी आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शांततेने हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चेमध्ये विविध पक्षाचे लोक उपस्थित आहे. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघून कलेक्टर ऑफिसला पोचलेला आहे व हा मोर्चा अगदी शांततेने आलेला आहे. आमची एकच मागणी आहे की जे हिंदूंचे मंदिर असतात तिथे जे व्यवस्थापन मंडळ असते ते हिंदूच्या हातामध्ये असतात, जे ख्रिश्चनचे चर्च असते ते ख्रिश्चनच्या हातामध्ये असतात आणि जे मुस्लिमाचे जे हे असतात मदरसे किंवा मस्जिद ते मुसलमानाच्या हातामध्ये असतात. त्याचप्रकारे जे आमचं अस्तित्वाचं जे स्थान आहे बुद्धगया, त्या बुद्धगयामध्ये आम्हालासुद्धा आमचा हक्क पाहिजे. त्यासाठी आम्ही ही लढाई बुद्धाच्या मार्गाने शांततेने या रस्त्यावरती उतरलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की जे बुद्धगयातील महाविहार आहे त्या विहारामध्ये 1949चा जो जुना कायदा आहे तो रद्द करण्यात यावा आणि जे संपूर्ण तिथे टीम आहे, मॅनेजमेंट आहे, ते बुद्धांच्या हातामध्ये देण्यात यावी. जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार वंदन आणि सर्व बौद्ध बंधूंना माझा क्रांतिकारी जय भीम. मी Akshata Kamble, महाकाली वार्ड महाबोधी बौद्ध विहार येथील अध्यक्ष. सगळ्यांना परत एकदा जय भीम. आज आपण इथे जमलो आहे तर बिहारमध्ये झालेल्या आत्ता जे चालू आहे शांती मोर्चा, जे अनेक संख्येनी तिथे उपस्थित भंते आणि बौद्धाचार्य जे कार्यरत आहेत, जे चालू आहे त्यांचं काम, ते आज आपण इथे पूर्णत्व संपवण्यासाठी इथे आपण आलेलो आहे. आपण आज त्या कार्याला चंद्रपूरमधून सुरुवात केली आणि हेच कार्य आपण बिहारमध्ये घेऊन जाण्यासाठी तयार असायला सज्ज पाहिजे, कारण त्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. ते ज्ञानप्राप्ती बघून सम्राट अशोकांनी तिथे एक विहार स्थापन केला आहे. आज ते विहार धोक्यात आहे का? तर तिथे ब्राह्मणांनी कब्जा केला आहे, तिथे थोटान माजलं आहे, अंधश्रद्धेला तिथे चालना मिळत आहे. तर ही अंधश्रद्धा आपल्याला कायम स्वरूपात संपुष्टात आणायची आहे आणि तिथे आपला बौद्ध धर्म असायला पाहिजे. कारण बुद्धांनी सांगितलं होतं की हा पूर्ण संपूर्ण जग बुद्धांचा झाला पाहिजे, बौद्धमय झाला पाहिजे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. संपूर्ण जग आपल्याला बौद्ध करायचं आहे आणि आपला बौद्धविहार, महाबोधी बौद्धविहार बिहारमधील हा बुद्धांच्या ताब्यात आला पाहिजे, अशी मागणी मी सर्वांना करते आहे. आणि BT act हा रद्द झालाच पाहिजे आणि बुद्धविहार हा मुक्त झालाच पाहिजे.
पण चंद्रपुरातील भव्य शांती मोर्चे प्रतीत चंद्रपुरातील वंचित बहुजन युवा आघाडीचे शहर महासचिव Harshvardhan Kotharkar यांच्यासोबत संवाद साधणार आहोत.
जय भीम. मित्रांनो, मी Harshvardhan Kotharkar, राहणार डॉक्टर आंबेडकर नगर, भाऊपेठ, चंद्रपूर. एक युवा कार्यकर्ता, एक चळवळीचा युवा कार्यकर्ता म्हणून मी आज तुमच्यासमोर आपले काही मुद्दे मांडणार आहे. सर्वप्रथम तरी महाबोधी महाविहार BT Act 1949 हा रद्द झाला पाहिजे. यासाठी आपण आपल्या युवकांनी आपल्या चळवळीतील जे युवक आहेत यांच्यासोबत मोठ्या संख्येने उपस्थित राहायला पाहिजे. आपण जे बघतो आताच गेली 14 एप्रिल, या 14 एप्रिलसाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये वर्गणी जमा केली, मोठे मोठे DJ लावले, मोठे मोठे फ्लेक्स तयार केले आणि ते DJ लावून आपण आपल्यामध्येच आपण जर बघितलं असेल तर कॉम्पिटिशन लावलं आहे. म्हणजे एखादी मंडळ कमी पैसे जमा करून बापाची जयंती हे एक जल्लोषात साजरी झाली पाहिजे म्हणून एक छोटासा DJ लावून आपली जयंती साजरी करते. त्याच्यामध्येच एखादी मोठा मंडळ हे मोठ्या प्रमाणामध्ये वर्गणी जमा करून आपण बापाची जयंती साजरी केली पाहिजे बा म्हणून जास्त वर्गणी करून मोठा DJ लावते आणि तो मोठा DJ काय करतो, हे जे सोबतची असलेली दुसरी रॅली असते त्याला कमीपणा दाखवण्यासाठी आपला आवाज वाढवते किंवा मोठे आवाज असलेले डीजे हे कॉम्पिटिशन लावतात. मित्रांनो, आपल्याला कॉम्पिटिशन या मनुवाद्यांशी करायचं आहे, कॉम्पिटिशन आपल्याशीच करायचं नाही आहे. आपण आपले हे जे मंडळ आहेत हे आपण एक आहोत. आपल्याला तिथून दाखवायचं आहे का हा डीजे लहान असला तरी आम्ही एक आहोत, हे या त्या प्रसंगातून आपण दाखवू इच्छितो. पण आपण काय करतो तर आपण डीजेची स्पर्धा लावतो आणि त्याच्यामध्ये आपण आपल्यामधला दुजाभाव, आपण वेगळे आहोत, आपण एक कधी होऊ शकत नाही, अशा पद्धतीचे आपण चित्र त्या अशा स्पर्धेतून दाखवतो. तर मित्रांनो, आज जे आंदोलन झालं या आंदोलनामध्ये एक दुःखास्पद बाब अशी होती की आम्ही बघितलं, आम्हाला बघायचं होतं की आज आमचा युवक किती प्रमाणात येतो. खरंच सांगतो, इथे म्हातारे ज्यांची वय म्हणजे जे चालू शकत पण नाही बिचारे, पांढरा स्कार्फ घेऊन डोक्यावरती एका पाण्याची बॉटल घेऊन कसे बसे हातात काडी घेऊन चालत होते. हे चित्र आम्हाला बघायला मिळते, कारण की त्यांना बाबासाहेबांनी आम्हाला काहीतरी दिलं हे त्यांना जाणीव आहे. महाबोधी महाविहार हे आमची अस्मिता आहे, हे आमच्या अस्मितेची लढाई आहे, हे आम्हाला लढायचीच आहे. म्हणून ते लोक खेड्यापाड्यातून इथपर्यंत पोहोचले, परंतु इथे असलेला आंबेडकरी युवक हा बाहेर निघालाच नाही. हा कुठेतरी आपल्या त्याच जयंतीच्या एका एन्जॉयमध्ये आज पण तिथेच गुंतलेला आहे. मित्रांनो, आपल्याला यातून बाहेर निघावं लागेल, हा लढा द्यावा लागेल, रस्त्यावर उतरावा लागेल. आपल्याला आजपर्यंत आतापर्यंत मी जे बोलत आहे तिथपर्यंत तरी तुम्हाला न मला संघर्ष केल्याशिवाय काहीच मिळालं नाही. आम्ही जर यूट्यूबवरती राहत असू तर यूट्यूबवरती पण खूप मोठी पॉलिटिक्स चालते. तर मित्रांनो, ही इथली प्रत्येक लढाई एका एका पावलावरची लढाई ही आपल्याला लढायची आहे. जोपर्यंत आपण इथे लढू नाही, रस्त्यावरती उतरू नाही, तोपर्यंत आपल्याला काहीच मिळणार नाही. तरी माझ्या सर्व युवकांना विनंती आहे की छोटी लढाई असो की मोठी लढाई हो, ही तर अस्मितेची लढाई होती. या अस्मितेच्या लढाईमध्ये तुम्ही सर्वांनी इथे उपस्थित राहायला हवं. पण मित्रांनो, मी अशी एक अपेक्षा करतो की येणाऱ्या सगळ्या लढाईमध्ये तुम्ही रस्त्यावरती उतराल आणि या मनुवादी सरकारला खाडी पाडाल. या भाऊकड, या दादाकड, या मोठ्या नेत्याकड धावण्याऐवजी आपला जर छोटा एखादी नेता असेल त्याला मोठा कसं करणार, त्याच्यासोबत कसे राहणार, हे याच्यासाठी आपण प्रयत्न करू आणि सर्वजण एक होऊ अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. इथेच थांबतो.
1949चा BT Act, Mahabodhi Mahavihar, Mahabodhi Mahavihar, Tathagata Gautam बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, सम्राट अशोकांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम.